तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Soham Jadhav Shortsमध्ये. आणि आज आम्ही जाणार आहे कोल्हापूरला आयनॉक्सला, कारण दोन मूवीज बघायच्या आहेत, captain america आणि छावा. एक आहे व्हर्च्युअल हिरो आणि एक आहे the real hero, म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज यांची मूवी आहे. तर आमचा एक मेंबर इथं आहे, तो जरा जास्तच उशीर केला त्याने भाईने, कारण 11ची मूवी आहे captain america पहिली. आणि कॅप्टन अमेरिकासाठी खचून आता 2 तास राहिलेत, 9 वाजलेत, 2 तासात काय पोहोचते बघूया कोल्हापुरात. आपण आता गाडीने नाही जाणार, गाडीवरून आलो इथे, पण वडगावातून जाऊन KMTने जाणार आहे. तर बघूया काय होतंय पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे आयनॉक्सला आणि तुम्ही आयनॉक्सला बघू शकता की म्हणजे गर्दी भरपूर आहे, छावाचीच सगळी गर्दी आहे. आणि आमची स्क्रीन 3 नंबर स्क्रीन आहे आता चालू, म्हणजे की एंट्री थोड्या वेळात चालू होईल त्याची. इथे छावाचा इंटरव्हल झाला आहे त्यांचा, सगळं पब्लिक बघू शकता बाहेर यार. छावा सध्या हाऊसफुल चालू आहे छावा. तर छावाला आम्ही 2:40चं तिकीट काढले आणि हेच आहे ते 11 वाजताचा captain america. तर बघूया आज आयनॉक्समध्येच फुल. तर मित्रांनो, आता आम्ही थिएटरमध्ये आलेलो आहे. तर बघू शकता true marvel फॅन्सच तेवढे आलेले आहेत, कारण छावामुळे सगळं marvelची डाऊन झाले सगळं पूर्ण. इथून एक्झिट आणि ही स्क्रीन 3Dची आणि थिएटर मोकळं. आणि आमच्यासोबत एक पियुष भाऊ, पियुष पण आहे, नवीन मित्र झाला इथे आल्यावरच. तर बघूया कसा जातोय शो. आणि आयनॉक्सवाल्यांनी काही ते वर गॉगल ठेवले नव्हते, तर खाली होते, तर आम्ही खालून उचललेत. तर आता जाऊया वर.
ये लाल वाला मार्केट में कब आया?
आम्ही आता captain america brave new world बघितली आहे marvelची. तर माझ्यासोबत जो पियुष भाऊ आहे तो बोलणार आहे आता रिव्ह्यूबद्दल.
मूवी खूप छान होती आणि पोस्ट क्रेडिट सीनमध्ये मल्टिवर्सची हिंट दिलेली आहे marvelनी आणि आता बघायला पाहिजे की डूम्सडेमध्ये काय होतं.
तर मित्रांनो, थिएटर तर पूर्ण मोकळा होता. पियुष भाऊला पण विचारू शकता, मोकळा होता ना थिएटर, कारण
marvel फॅन्स होते.
true marvel fans होते मोजकेच हिंदीमध्ये पण, सॉरी हिंदीमध्ये बघणारी मूवी. तर आता बघूया खाली जाऊन काय तर खाऊया आणि परत छावासाठी 2:40ला परत यायला लागणारच आहेतच. तर मित्रांनो, आता आमचा छावाचा शो आहे. आता आम्ही खाली जाऊन जेवण आलो थोडंसं. तर आता छावाचा शो आहे, तर बघूया आयनॉक्सला छावाचा एक्सपिरियन्स कसा. captain america तर ठीकठाक होता, तर बघूया. तर मित्रांनो, छावा बघून झाला आमचा यार एंड सीन यार, खरंच यार रडू येतं यार बघून ते सगळं, म्हणजे काय काय झालेलं आपल्या महाराजांसोबत ते बघून रडू येतं. आणि हा एक महाराजांनी लिटरली म्हणजे शेवटपर्यंत त्यांनी एवढे लढलेत, एकटे होते तरी लढलेत, संगमेश्वरमध्ये दाखवले तो सीन यार कधीच विसरणार नाही असा सीन आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही chhaava movie बघून आलो. तर एंडला म्हणजे आपल्या राजाने जे म्हणजे इमोशनल सीन आहे त्यार खूप खूप रडू येते यार. खरंच थिएटरमध्ये रडलेलो मी आणि माझा मित्र. पण बोलायचं झालं तर संगमेश्वरमध्ये जी लढाई दाखवलेली, त्या लढाईमध्ये जे म्हणजे राजे एकटे होते तरी पण पूर्ण ताकदीने लढले यार. सीन बघा, पिक्चर बघा तुम्ही, तुम्हाला कसा वाटतो पिक्चर कमेंटमध्ये पण सांगा. तर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझ्या मागे रंकाळ्याला तर आलेलो आहे मी आणि बघूया आता कधी निघायला होते रंकाळ्यावरून. यार तुम्हाला छावाबद्दल एक सांगतो यार, खरंच चित्रपट बघा तुम्ही यार, म्हणजे मनापासून यार असं इमोशनल होतं ना शेवटला आपण. बस बाकी रंकाळ्याचे बी एन्जॉय करा. वा ए गेलं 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 गेलं. तर मित्रांनो, परत एकदा मी आउटरो करायचं विसरलोच कायमसारखं. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तर धन्यवाद, लाईक करा, शेअर करा. So bye bye.